नमस्कार, राम राम मंडळी, मी तुमचा आवडतीचा कृषी सल्लागार कृष्णा मधुकर आवारे आज तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की जी काय आपण रोपाची निवड करत असतो ती कशी केली गेली पाहिजे किंवा रोपे निवडताना काय काळजी घेतली गेली पाहिजे हे आपण बघितलेलं आहे. पण आजचा आपला विषय आहे की व्हरायटी निवडताना कुठली काळजी घेतली गेली पाहिजे किंवा व्हरायटी निवडताना आपण काय चुका करतो, या दोन गोष्टी आज आपण बघणार आहोत. चला तर शेतकरी मित्रांनो, करूया सुरुवात आपल्या विषयाला. टोमॅटो शेतीमध्ये उत्पादनाचा तराजू हा कसा असेल हे जर डिपेंड असेल तर हे आपल्या व्हरायटीवरती किंवा वाणावरती डिपेंड आहे. जर वाढ निवडताना जर आपल्याकडून जर चुका जर झाल्या तर आपल्याला बऱ्याचशा प्रमाणामध्ये उत्पादनामध्ये घसारा बघायला भेटत असतो. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, व्हरायटी निवडताना आपण कुठल्या चुका करत असतो ते आपण बघू. व्हरायटी निवडताना आपल्या क्षेत्रानुसार किंवा आपल्या लोकल क्लायमॅटिक कंडिशन कशा आहे त्यानुसार व्हरायटीची निवड व्हायला हवी. त्यामध्ये जर टेम्परेचर झालं किंवा वातावरणाचा जर विचार केला किंवा रोगाचा विचार केला किंवा त्याचमध्ये जर आपण व्हायरसचा वगैरे जर विचार केला तर त्यानुसार आपण व्हरायटीचं प्लांटेशन किंवा व्हरायटीची निवड झाली पाहिजे. जर वातावरणाचा आपण विचार केला शेतकरी मित्रांनो, तर लक्षात घ्या की आपल्याला वातावरणानुसार किंवा हिवाळी, पावसाळी, उन्हाळी या वातावरणानुसार वेगवेगळ्या ज्या ज्या क्लायमॅटिक कंडिशनला चालणाऱ्या ज्या व्हरायटी आहे किंवा त्या व्हरायटीमध्ये पावसाळ्यामध्ये टिकून राहण्याची, उदाहरण जर उदाहरणार्थ जर पावसाळ्याचं जर घेतलं तर त्या व्हरायटीमध्ये पावसामध्ये तग धरून ठेवण्याचे जर कॅरेक्टर असेल तर अशा व्हरायटीची निवड करा. पुढचा विषय आहे आपला रोगाचा. जर रोगाचा विचार केला तर बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला मर रोग म्हणजेच विल्टचा प्रॉब्लेम दिसत असतो किंवा गेरव्याचा प्रॉब्लेम बऱ्याचशा ठिका बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला दिसत असतो. जर रोगाचा विचार जर केला शेतकरी मित्रांनो आपण, जर आपल्याला माहिती की आपल्याला मागच्या वर्षी आपल्या क्षेत्रामध्ये विल्टचा प्रॉब्लेम बऱ्याचशा प्रमाणात फेस झालेला आहे, तर पुढच्या वर्षी किंवा पुढच्या वेळेस आपण जेव्हा प्लांटेशन करणार आहे तर विल्ट रेझिस्टन्स व्हरायटीची लागण करा, जेणेकरून आपल्याला जो काय विल्टचा प्रॉब्लेम आहे तो कसा कमी प्रमाणात फेस करता येईल याकडे लक्ष द्या. पुढचा विषय आहे आपला गेरवा. आता गेरव्याला काय होतंय, बऱ्याचशा मार्केटमध्ये ज्या काही व्हरायटी आहे आपण बघतोय त्या हायली हायली फ्रुटिंग फ्रुटिंग असणाऱ्या व्हरायटी आहे. म्हणजे अशा व्हरायटी आहे की ज्याला फळधारणा अतिशय उत्कृष्ट किंवा जास्त प्रमाणात होत अस होत असते आणि अशी फळधारणा जास्त झाल्यामुळे जे काही फळाला साईजसाठी किंवा मग फळाच्या पोषणासाठी जे काय अन्न पाहिजे ते पानामधून फळ ओढत असते. असे अन्न ओढत असल्यामुळे आपले जे काही पान आहे ते वीक होत असते. त्यामुळे पानावरती किंवा जो काय आपल्या झाडावरती टोमॅटोच्या झाडावरती जो काही गेरवा येतो तो फास्टली किंवा जास्त प्रमाणात येत असतो. तर मग गेरवा गेरवा न येणाऱ्या किंवा गेरव्याला रेजिस्टन्स असणाऱ्या व्हरायटीचे प्लांटेशन करा. त्याचबरोबर आपला करप्याचा विषय, करप्यामध्ये जो काही अर्ली ब्लाईट आणि लेट ब्लाईट आहे अल्टरनेलिया सोलॅनी, त्या अल्टरनेलिया सोलॅ सोलॅनीवरती म्हणजे लवकर येणाऱ्या करपा, ज्या व्हरायट्या लवकर येणाऱ्या किंवा लेट येणाऱ्या किंवा करप्याला रेजिस्टन्स असणाऱ्या व्हरायटीचे प्लांटेशन करा. त्याच्या पुढचा विषय आहे आपला की व्हायरस, कुकुंबर मोझॅक व्हायरस. आता बऱ्याचशा वेळेस आपल्याकडून प्रॉब्लेम काय होतोय ते लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. व्हायरसचा प्रॉब्लेम असा येतो की एकाच वर्षामध्ये एका क्षेत्रामध्ये आपण दोन वेळा टोमॅटोचं प्लांटेशन करत असतो आणि जे काय जुने रेसिड्यूज असतात ते व्हायरसने इन्फेक्टेड जर असले तर आपल्याला व्हायरसचा प्रॉब्लेम जास्त प्रमाणात फेस होतो होत असतो. तर शेतकरी मित्रांनो काय करा, व्हायरस रेझिस्टन्स व्हरायटींची निवड करा. त्यानंतर पुढचा मुद्दा आपला की जी काय मार्केटमध्ये नवीन व्हरायटी येत आहे त्या नवीन व्हरायटीच्या आपण लगेच मागे लागत असतो आणि मोठ्या स्केलमध्ये किंवा मोठ्या ह्याच्यामध्ये आपण नवीन आलेल्या व्हरायटीची आपण लागवड करत असतो. तर सहसा ज्या काही नवीन व्हरायटी आलेल्या आहे त्यांच्या मागे न लागता ज्या काय आपण जुन्या किंवा मागच्या वर्षी आपल्या ज्या अनुभवातल्या व्हरायटी होत्या की जेणेकरून आपल्याला फील्डवरती कमी प्रमाणामध्ये प्रॉब्लेम फेस करायला लागले अशाच व्हरायटींची निवड करा. नवीन व्हरायटी जर आपल्याला प्लांटेशन करायची तर अशा व्हरायटीचं प्लांटेशन करताना लक्षात घ्या ती व्हरायटी स्मॉल स्केलवरती म्हणजेच छोट्याशा क्षेत्रावरती लागवड करून बघा त्या व्हरायटीवरती काय प्रॉब्लेम फेस होत आहे, त्याचबरोबर त्या व्हरायटीचे उत्पादन कसे हे बघूनच तुम्ही लार्ज स्केलवरती प्लांटेशन करा पुढच्या वर्षी. त्यानंतर पुढचा विषय आहे आपला व्हरायटीची योग्य निवड. प्रत्येक व्हरायटीचे हे कॅरेक्टर वेगळे असते शेतकरी मित्रांनो, आणि ते कॅरेक्टर बघूनच आपल्याला व्हरायटीची निवड केली गेली पाहिजे. आता आपण प्रत्येक व्हरायटीचे कॅरेक्टर तर बघणारच आहोत, पण त्या अगोदर आपण कुठल्या महिन्यामध्ये कुठल्या व्हरायटी लावण्यायोग्य किंवा लागवडी योग्य आहे ते आपण बघू. आता जानेवारी महिन्यामध्ये शेतकरी मित्रांनो अथर्व दहा सत्तावन्न, विरांग ब्याऐंशी तेवीस आणि अन्सर या व्हरायटीची लागवड केली गेली पाहिजे. फेब्रुवारी महिन्यामध्ये अथर्व दहा सत्तावन्न, बासष्ट बेचाळीस आणि आर्या या व्हरायटीची लागवड केली गेली पाहिजे. त्याच्यानंतर मार्च महिन्यामध्ये बासष्ट बेचाळीस, अथर्व त्र्याऐंशी तेवीस, अभिलाष आणि एन एस पाचशे चार या व्हरायटीची लागवड केली गेली पाहिजे. एप्रिल महिन्यामध्ये शाहो बाहो एकवीस चौऱ्याहत्तर, पंचवीस सत्याऐंशी आणि अभिनव या व्हरायटीची लागवड केली गेली पाहिजे. मे महिन्यामध्ये एकवीस चौऱ्याहत्तर, शाहो वीस अठ्ठेचाळीस, आर्यमान ऑस्ट्रेलियन केसर तेवीस त्र्याऐंशी, निर्मलची जी काही तेवीस त्र्याऐंशी आहे ती ती पण चांगली व्हरायटी आहे. त्याच्यानंतर जून महिन्यामध्ये आर्यमान आणि शाह ऑस्ट्रेलियन केसर वीस अठ्ठेचाळीस, एकवीस चौऱ्याहत्तर, तेवीस त्र्याऐंशी ह्या या व्हरायटीची लागवड केली गेली पाहिजे. जून महिन्यामध्ये जून महिन्यामध्ये शेतकरी मित्रांनो आर्यमान एकवीस चौऱ्याहत्तर, योगी पस्तीस आणि दोनशे पंचवीस ह्या व्हरायटीची लागवड करू शकतो आपण. त्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये जर पंधरा ऑगस्टच्या आपल्याला अगोदर प्लांटेशन करायचं आहे तर आर्यमान व्हरायटी योग्य, काही अडचण नाही. पण पंधरा ऑगस्ट नंतर आर्यमानला या सहसा गोळायचा प्रॉब्लेम थोडा जास्त प्रमाणात असतो, त्यामुळं पंधरा ऑगस्ट नंतर सहसा आर्यमान व्हरायटी टाळा. प ऑगस्ट महिन्यामध्ये आर्यमान पंधरा ऑगस्टच्या अगोदर आर्यमान व पंधरा ऑगस्टच्या नंतर जर आपल्याला लागवड करायची असेल तर योगी पस्तीस, दोनशे पंचवीस आणि दहा अडुसष्ट या व्हरायटी चांगल्या आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये जर पंधरा सप्टेंबरच्या अगोदर आपल्याला लागवड करायची आहे तर योगी पस्तीस अतिशय उत्कृष्ट व्हरायटी आहे किंवा दोनशे पंचवीस आपण लागवड लागवड देखील करू शकतो. त्याच्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये विरांग दहा सत्तावन्न अभिषेक, नोव्हेंबर महिन्यामध्ये शाहो बाहो दहा सत्तावन्न विरांग, डिसेंबर महिन्यामध्ये बासष्ट बेचाळीस दहा सत्तावन्न विरांग, शाहो बाहो अथर्व आणि अन्सर या व्हरायटी आहे या व्हरायटीची आपण लागवड करू शकतो. आता बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा वेळेस असा प्रॉब्लेम येतो शेतकरी मित्रांनो की बऱ्याचशा ठिकाणी हा विल्टचा प्रॉब्लेम किंवा मररोगाचा प्रॉब्लेम भरपूर ठिकाणी दिसत असतो. तर विल्ट रेजिस्टन्स व्हरायटी म्हणजे दहा सत्तावन्न आहे, तिची आपण लागवड करू शकतो. पण तिचा पण पॅ पिरियड बघून घ्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे कोणत्या महिने आपण कोणत्या महिन्यामध्ये आपण लागवड करू शकतो. त्याच्यानंतर जी काही दोनशे पंचवीस ही व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो, ज्या क्षेत्रामध्ये जास्त पाऊस होतो आणि स्प्रेसाठी किंवा स्प्रे घेण्यासाठी एक विशिष्ट वेळ भेटत नाही आहे तर आपण दोनशे पंचवीस ही व्हरायटी लावू शकतो. तिचं नॅरोबेस स्लिप येतं आणि जे काय पा पानावरती पाणी साचण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो तिचा कमी असतो, कारण निवळतं पाणी पान असल्यामुळे पानावरती तिच्या पाणी साचत नाही. बऱ्याचशा आता मागच्या वर्षी आपण बघितली की आर्यमान व्हरायटीचं भरपूर ठिकाणी आपण लागवड चांगल्या प्रकारे झाली होती. चांगली व्हरायटी, काय अडचण नाही, पण थोडा फ्लावरिंग पॅचिंगमध्ये किंवा जो काय फ्लावरिंग पिरियड असतो त्या फ्लावरिंग पिरियडमध्ये आपल्याला प्रॉपर न्यूट्रिशन देणं गरजेचे असतात. तर शेतकरी मित्रांनो, माझी ही व्हिडिओ कशी वाटली तुम्ही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि ज्यांनी कोणी अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.